पुणे मेट्रोला राष्ट्रीय हरित लवादानं रेड सिग्नल दिलेला आहे. या पुणे मेट्रोच्या संदर्भात जी मार्ग दाखवण्यात आलेला आहे तो मार्ग मुळामुठा नदीच्या पात्रातून जातो, त्यामुळे या ठिकाणी पर्यावरणाचं नुकसान होतं असं म्हणत राष्ट्रीय हरित लवादाने याला लाल कंदील दाखवला आहे. मात्र या सगळ्या स्थगितीला भाजपच जबाबदार असल्याचा आरोप अजित पवारांनी केला आहे. पुण्यातील मुळामुठेच्या नदीपात्रातील मेट्रो स्टेशनमुळे तांत्रिक अडचणी येतील याची पूर्वकल्पना देऊनही संभाजी गार्डन जवळचं स्टेशन रेटण्यात आल्याची टीका अजित पवारांनी केली आहे. कात्रज ते हिंजवडीपर्यंत पुणे मेट्रो व्हायलाच पाहिजे अशी भूमिकाही अजित पवारांनी मांडली आहे. मेट्रोचं श्रेय घेण्यासाठी घाई करणाऱ्या भाजपमुळे मेट्रो आता अडचणीत आली आहे असंही अजित पवार म्हणाले.
आमच्या खासदार वंदनाताई चव्हाणांनी अनेकदा वेगवेगळ्या मीटिंगमध्ये तुम्ही मेट्रोचं एक स्टेशन नदीमध्ये घेताय हे बरोबर नाही, हे टिकणार नाही, हे चालणार नाही. आपला संभाजी पार्क आहे ना, त्याच्याजवळचं स्टेशन, हे प्रत्येक वेळेस त्या सांगत होत्या, तरी त्याच्याकडं पूर्णपणे ह्या सरकारने दुर्लक्ष केलं आणि त्यामुळं आज लवादाने तशा प्रकारचा निर्णय दिला. आपल्या पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला मेट्रो व्हावी ही काळाची गरज आहे, पण ती मेट्रो होताना पार कात्रजपासून निगडीपर्यंत झाली पाहिजे, ती पण अर्धवट नको. उगीच काहीतरी काहीतरी करायचं, आम्ही काहीतरी करतो असं दाखवायचं असं नाही. आम्ही दहा टक्के रक्कम द्यायला तयार आहे ना, पुणे महानगरपालिका त्यांच्या हिश्श्याची आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्यांच्या हिश्श्याची. त्याच्यावर तसं नुसतं काहीतरी पोकळ आश्वासन द्यायचे आणि लोकांच्या करता पोस्टर लावायचे, आम्ही वचनपूर्ती केली, आम्ही वचनपूर्ती केली. कशाची वचनपूर्ती केली? लवादांनी स्थगिती दिल्याची वचनपूर्ती केली.